जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
नृत्यांगना गौतमी पाटील हिच्या अडचणी आता वाढताना दिसत आहेत. पुणे पोलिसांनी अपघात प्रकरणी गौतमी पाटीलला नोटीस पाठवली असून तिला चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. पुण्यातील वडगाव बुद्रुक परिसरात मंगळवारी पहाटे झालेल्या अपघातात एका ऑटो रिक्षा चालकाला गंभीर दुखापत झाली. ही धडक गौतमी पाटीलच्या गाडीने दिल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सदर वाहन गौतमी पाटीलच्या नावावर असल्यामुळे सिंहगड रोड पोलिसांनी तिला चौकशीसाठी नोटीस बजावली आहे. या अपघातानंतर वाहन चालक फरार झाला होता, पण सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी तीस वर्षीय चालकाला अटक केली आहे. जखमी रिक्षा चालकाचे नाव आहे सामाजी विठ्ठल मरगळे आणि सध्या त्याच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. दरम्यान गौतमी पाटील चौकशीसाठी हजर न राहता महाराष्ट्रात शो करत फिरत असल्याने ठाकरे गटाची शिवसेना आक्रमक झाली आहे. सिंहगड रोड पोलीस ठाण्यासमोर गौतमीला अटक करा अशा घोषणा देत ठिय्या आंदोलन करण्यात आलं. फक्त तेवढंच नाही तर अपघातग्रस्त रिक्षा चालकाच्या कुटुंबियांनी देखील गौतमी पाटीलला अटक करण्याची मागणी केली आहे. कुटुंबियांचा आरोप आहे की गाडीचा चालक बदलला गेला आहे. त्यांनी मागणी केली आहे की गाडी जिथून स्टार्ट झाली तिथून ती कुठे थांबली, गाडीत कोण होतं, हे सगळं सीसीटीव्ही फुटेज आम्हाला दाखवावं. प्रशासन एवढं शांत का आहे, असा प्रश्न कुटुंबियांनी केला आहे. एका बाजूला अपघातग्रस्त चालक जीवन मृत्यूशी झुंजतो आहे आणि दुसऱ्या बाजूला गौतमी पाटील विरोधातील संताप वाढतोच आहे. पोलीस चौकशीनंतर नेमकं काय निष्पन्न होतं याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा Janhit T V news.
Janhit T V news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.